आज सकाळी पहाटे चारपासून अभिषेक व आरती आरती झाल्यानंतर सर्व भाविकांकरता मंदिर खुलं केलेलं आहे. सकाळपासून सर्व भाविकांची रांगेमध्ये देवस्थानचं दर्शन घ्यावं अशा हिशोबाने व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व भाविकांना प्रसादाचं, अन्नदानाचं वाटप व्हावं अशा हिशोबाने सुद्धा व्यवस्था सम संपूर्ण ट्रस्टने व ग्रामस्थांनी केलेली आहे.
महाशिवरात्रीचा महा महादेवाचा मोठा उत्सव या ठिकाणी आहे. ह्या गेले द दोन दिवस उत्साह उत्सव सुरू आहे. बागेश्वरची यात्रा, बैलगाड्याची यात्रा जी आपल्या त- पुणे, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये फार प्रसिद्ध आहे आणि या यात्रेमध्ये जवळजवळ साडेतीनशे तीनशे साडेतीनशे गाडे त्या यात्रेमध्ये पळत असतात. त्याकरता भव्य अशी बक्षिसं ग्रामस्थांनी, विविध संस्थांनी या ठिकाणी दिलेली आहेत. आणि आज हे महाशिवरात्रीनिमित्त भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात, कारण मीना नदीच्या दक्षिण वाहिनी मीना नदी या ठिकाणी झालेली आहे आणि मीना नदी दक्षिण वाहिनी झाल्यामुळं दक्षिण वाहिनीच्या तीरावर हे महादेवाचं मंदिर आहे, त्यामुळे जागृत देवस्थान आहे अशी लोकांची श्रद्धा आहे. आणि हे श्रद्धा असल्यामुळं लोक या ठिकाणी दर्शनाला मोठ्या प्रमाणामध्ये पहाटे तीन वाजल्यापासून दर्शनाची सोय सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे भाविक या ठिकाणी महादेवाचा अभिषेक पण करतात.
यावर्षी महाराष्ट्र महाशिवरात्री नियोजन म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे गेले बारा वर्ष बैलगाडा शर्यती बंद होत्या.
इलाजी दळवी साहेब यांनी या ठिकाणी एकशे एक रुपये दिले.
बारा वर्षानंतर यावर्षी बैलगाडा शर्यती भरलेल्या आहेत.
त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद गाडी मालकांचा आहे.
रामभाऊ डोंगरे यांच्याकडे एकशे एक रुपये आले.
जवळजवळ तीनशे गाड्या, ती साडेतीनशे गाड्या आलेल्या आहेत.
त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
काल जवळजवळ दीडशे गाड्यांच्या शर्यती झाल्या. आज दीडशे पाऊन दोनशे गाड्यांच्या शर्यती आहेत. बक्षिसं भरपूर आहेत. फायनलला बक्षीस आहे. पहिला इनाम जवळजवळ एक्क्याऐंशी हजार रुपयाचा आहे, दुसरा इनाम एकाहत्तर हजार रुपयाचा आहे, तिसरा इनाम एक एकसष्ट हजार रुपयाचा आहे. भरपूर बक्षिसं आहेत. टी व्ही आहे, मोटरसायकल आहे, मला वाटतं अजून कुट्टी मशीन वगैरे आणि कॅश स्वरूपात भरपूर बक्षीस आहेत.
मामा, हा महाशिवरात्रीचा जो उत्सव आहे हा खास खिचडीच्या वाटपासाठी प्रसिद्ध आहे. दूरदूरवरनं भाविक या ठिकाणी येत असतात. कशा पद्धतीने या संपूर्ण प्रसादाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं?
खिचडी आम्ही स्वेच्छा स्वेच्छा स्वेच्छेने देतील तेवढे लोक पैसे घेतो. कमीत कमी एक हजार रुपये घेतो. एक हजार रुपयाचं अनुदान लोक म्हणतात करा, तर आज आमचं नियोजन जवळजवळ चार ते पाच टन खिचडीचं नियोजन आहे. असे पैसे जमा करून आम्ही त्याचं नियोजन करतो खिचडीचं.
अजून कोणकोणत्या कार्य
दुसरं अन्नदान लाडू वाटप पण असतं, राजगिरा लाडू वाटप असतं, केळी वाटप असतं.
अजून कोणकोणत्या कार्यक्रमाचं नियोजन या महाशिवरात्रीनिमित्त करण्यात आलेलं आहे?
नियोजन म्हणजे आता आज आज काय आज सगळी धार्मिक कार्यक्रम आज झाले शिवरात्रीच्या निमित्तानं. काल बैलगाड्या शर्यत झाल्या. आज सकाळी चार वाजता अभिषेक झाला. त्याच्यानंतर बाकी लोकांचे प्रायव्हेट प परस प्रायव्हेट लोकांचे अभिषेक चालू होते. नऊ वाजता पालखीची मिरवणूक निघाली. अजून पालखीची मिरवणूक चालू आहे. तासाभरात पालखीची मिरवणूक इथे येईल आता. त्याच्यानंतर पूजा अर्चा होऊन आरती होऊन आणि बैलगाड्या शर्यती आज पण आहेत, काल पण होत्या.
शिवरात्रीचे आता सकाळपासून आज तर जवळजवळ वीस पंचवीस हजार लोक येऊन गेलेले पहाटपासून.
बा देवादिदेव महादेव यांचा जो जयंती उत्सव आहे, शिवरात्री म्हणून आपण साजरा करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये या महादेवाचं असं गणित म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर श्रद्धास्थान आहे आणि महादेवाची कृपादृष्टी जर या हिंदू धर्मावर अखंडपणे राहील तर या हिंदू धर्माचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.